हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते.
Hi friends.
तर व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलेलंच असेल का आज काय आहे. तर आज आहे भोगी. तर भोगीच्या छान अशा ह्या भाकरी चाललेल्या आहेत. तर तीळ टाकून भाकरी या भोगीच्या केल्या जातात. तर आहे ना मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ना सगळीकडे म्हणजे महाराष्ट्रात भोगी सण हा साजरा केला जातो. तर ह्या दिवशी ना ज्या आपल्या सीजनेबल हिवाळ्यातल्या ज्या भाज्या असतात ना त्यांची मिक्स भाजी केली जाते आणि त्याबरोबर भाकरी. तर ह्या पद्धतीने आपली अशी ही भाकरी केली जाते. तर मकर संक्रांतीला आहे ना सूर्य आहे ना हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे त्या दिवशी ही आपली भोगी सण हा साजरा केला जातो. तर आहे ना हिवाळ्यात आहेत ना ह्या ह्या ज्या भाज्या येतात ना तर त्या रोगापासून आपलं संरक्षण करतात. मकर संक्रांतीपासून आहे ना थंडीचा जोर थोडा वाढत असतो, मग त्याच्यामुळं अनेक रोगराई पसरते. तर त्याच्यामुळे ना आपलं म्हणजे संरक्षण करण्यासाठी भोगी हा सण साजरा केला जातो असं सांगितलेलं आहे. तर आहे ना मग आता म्हणजे मग आपल्या आपल्या इकडे अशी एक म्हण आहे, जो न खाई भोगी तो सदा रोगी. तर हा असं म्हटलं जातं. तर काय माहिती आहे का भोगी सणाचं तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर भोगीच्या दिवशी ना ही पुराण कथा आहे, त्याच्यामुळं म्हणजे मी फक्त ती सांगते आहे. तर भोगीच्या दिवशी ना भगवान इंद्राला आळवलं जातं, त्यांना स्मरून आहे ना पूजा करणं शुभ मानलं जातं. इंद्रदेवाकडं पृथ्वीवर आमाप पिकं पिकावीत अशी प्रार्थना देखील केली जाते. पिकं आजपर्यंत अनेकांची भूक म्हणजे भागवत आलेली आहेत, अनेकांना समृद्ध करीत आलेली आहेत. तर त्यामुळे हा दिवस, तर ह्या दिवशी ना केस पण धुवायचे असतात. तर केस धुण्यामागचं कारण असं आहे की केस धुवून आहे ना शरीरातील नकारात्मक शक्तीवर मात करायची, तसंच विविध रोगांपासून आहे ना मुक्ततासुद्धा मिळवायची असते. त्याच्यामुळे ना भोगी ही पूर्ण अशी महाराष्ट्रभर साजरी केली जाते. तर त्यासाठी बाजारात पहा आम्ही आलेलो आहोत आणि सणासुदीमुळे खूप अशी गर्दी आहे मार्केटमध्ये. तर हे आहे ना मंचर आहे. तर पहा हे पिल्लू किती छान आहे. पिल्लू नाही मांजरच आहे, पण पहा ना खूप अशी केसाळ किती छान अशी ही मांजर आहे. तर त्यानंतर आमची ना सुगडी वगैरे ह्याची सर्व अशी खरेदी झालेली आहे. तर पूर्ण ना भोगीची भाजी सगळ्यांनी केलीच असेल, खाल्लीच असेल. तर त्या हां, आणि आपल्याला त्याचं महत्त्वही काही गोष्टींचं माहिती पाहिजे. ज्या जुन्या रूढी परंपरा आहेत त्या आपल्याला सगळ्यांना माहिती पाहिजेत. त्याच्यामुळे हे सण साजरे करायचे असतात, आपल्या लहान मुलांना पण समजले पाहिजेत. तर त्यांना पहा आता हे ना दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे संक्रांतीच्या. तर सुगडी आणली होती, तर त्याची आता पूजा करायचं काम चाललेलं आहे. तर मल्हार, तर हा आहे ना मल्हारच्या मामाच्या घरचा, म्हणजे माझ्या माहेरचा ब्लॉग असल्यामुळे तर इथं छोटी मुलं आलेली आहेत, तर त्यांना ती खेळत होती बाहेर. तर म्हटलं चला ह्यांना पण कळू द्यात की या सणाचं महत्त्व काय असतं. तर पहा कसे ते पण त्यांना म्हटलं ह्या भाज्या टाकायच्यामध्ये. तर सगळ्या अशा भाज्या घेतलेल्या आहेत, हरभऱ्या, गाजर, पावटा, जेवढं काही आपल्याकडं असतं, ऊस, तेवढ्या सगळ्या वांगी, हा परत ज्या शेंगा असतात त्या, म्हणजे ज्या सीझनमध्ये जे काय असतं आपल्याकडं उष्ण पदार्थ जास्त प्रमाणात, कारण आहे ना ह्या दिवसामध्ये ना थंडी असते, त्याच्यामुळे शरीराला उष्णता मिळावी म्हणून हे सर्व असतं. तर इकडं सुगडी वगैरे त्यांच्याकडून म्हणजे घेतली हे करून. आणि त्यानंतर हे पाहते जेवणासाठी मस्त पुरणपोळीचं जेवण केलेलं आहे. तर सार भात असं छान, तर आहे ना मस्त असा सार केलेला आहे. तर दूध काय आम्हाला पोळीबरोबर आवडत नाही, फक्त हे घेतो आम्ही गुळवणी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं असं वरून तूप. तर मंदिरात आलेलो आहोत. तर हे भैरवनाथाचं आमच्या मंदिर आहे. तर आमचं भैरवनाथाचं मंदिर हे शिंगवे पारगाव येथील आहे. तर खरंच इतकं भव्य मंदिर बांधलेलं आहे ना हे. तर छान इथं आम्ही अशी पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर आहे ना ही पौष पौर्णिमा असल्यामुळे यात्रा आहे. तर यात्रेचं पण थोडंसं असं शूट करायचं केलेलं आहे, पण तो तुम्हाला आहे ना वेगळा असा व्हिडिओ येणार आहे. स्पेशली तो पूर्ण असा वेगळा व्हिडिओ राहणार आहे. तर पहा किती सुंदर मंदिर आहे भैरवनाथाचं. तर शिंगवे पारगावमध्ये हे मंदिर आहे, छान असं. तर त्यानंतर आहे ना इथं आम्ही प्रदक्षिणा वगैरे घातली आणि नंतर आहे ना आम्हाला जायचं आहे खंडोबा. तर आमचा जो कुलदैवत आहे खंडोबा, तर तो आहे आंबेगाव तालुक्यातील थापलिंग येथे. तर तुम्ही ऐकूनच असाल, खूप अशी मोठी यात्रा असते थापलिंगची. जवळजवळ ही 3-4 दिवस, म्हणजे 4-5 दिवस यात्रा असतेच. तशी 3 दिवस त्यांचे मेन असतात. त्यानंतर यात्रा थोडीफार नंतर राहतेच थोडीशी. तिथे सगळ्या प्रकारची खेळणी जे म्हणजे सगळं असं मिळतं, लाकडी वस्तू सर्व असं. तर तिथं आपण जाणार आहोत. तर तो पण व्हिडिओ तुम्ही ना नक्की पहा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहिले जातात पण त्याला लाईक होत नाही, तर प्लीज सगळ्यांनी असं भरभरून लाईक करा आपल्या व्हिडिओला. तर पहा, आम्ही प्रदक्षिणा पूर्ण केली. तर इथून आहे ना, इथून जी प्रदक्षिणा करायची हे आहे तर ते गेट बंद केलेलं आहे. तर म्हटलं चला, तर आता तुम्हाला रस्त्याने ना ह्या सीझनला सगळीकडे ऊसाच्या गाड्या, ऊसाचे ट्रॅक्टर हेच दिसणार आहे. तर यात्रेमुळे ह्या भागात अशी गर्दी आहे. तर तुम्हाला मी यात्रेचा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये बैलगाड्या वगैरे सगळं काही दिसायला बघायला भेटणार आहे. पण तो व्हिडिओ मी पूर्णपणे वेगळा अपलोड करणार आहे. तर चला, हे पहा, इथूनच आता यात्रेला तर इतकी गर्दी, इतकी गर्दी अक्षरशः ना, म्हणजे सगळीकडं ट्रॅफिक पार एवढं हे झालं ना. तर त्यानंतर यात्रेत गेलो. त्यानंतर हा संध्याकाळी घरी आल्याच्या नंतरचा व्हिडिओ. तर पुरणपोळी केली होती सकाळी, तर थोडंसं असं पुरण होतं आणि आता म्हटलं पोळ्या करून घ्यावा, सार होता तर म्हटलं करून टाकू दे, राहिलं का राहिलंच, तर करून घेते. तर पहा ना, आपल्याला आहे ना पोळ्याचा स्वयंपाक वगैरे आम्हाला खूप म्हणजे जेवण, पोळीचं जेवण आम्हाला खूप आवडतं. तर हे पहा, इथं आहे ना मी पोळीला कधीच म्हणजे ह्याचं गव्हाचं पीठ लावत नाही, तांदळाचं लावते. तर छान होतात बरं का तशा, म्हणजे अजिबात जास्त पीठ. हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर माहेरावरून काय काय आणलेलं आहे, तर खूप अशी खरेदी झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. खूप आपली खरेदी झालेली आहे. तर हे पहा, ही पर्स आणलेली आहे एक, तर हे मिळालेली आहे रिटर्न गिफ्टमध्ये. तर छान आहे ना पर्स, मस्त मोबाईल, तुमची पाणी बॉटल, पॉकेट ह्याच्यामध्ये छान असं बसू शकतं, मस्त आहे. पहा पुन्हा एकदा बॅग. तर बाकीची तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यामध्ये आहे ते शेव, त्यानंतर ह्या अशा बांगड्या घेतलेल्या आहेत पहा. तर येल्लोसाठी आहे माझ्याकडं, तर येल्लो आणि ब्लॅक बघू कॉम्बिनेशन कसं वाटतंय. त्याच्यामध्ये सिल्वर पण आहे, पण जे असेल ते आपण हे करूयात. तर ह्या पद्धतीने मी पहा एक गळ्यातलं गाठलेलं आहे. तर नक्की पहा कसं वाटतंय, मला नक्की सांगा. तर चला, अशी आपली ही खरेदी होती. आणि बाकीच्या छोट्या छोट्या अशा गोष्टी आणलेल्या आहेत, पाऊच वगैरे हे. तर साडी पण मी तुम्हाला दाखवलेली आहे, एक येल्लो साडी आहे. तर वेअर केल्याच्या नंतर मी तुम्हाला ती दाखवते.
तर त्यानंतर हे ब्लाऊज ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे.
इथं एक दोन कोणत्या याच्यात लिहिलं?
खूप छान ब्लाऊज आहे. कोणाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की करा.
इथे तुझं कोणत्या याच्यात लिहिलं?
खूप छान आलेला आहे. म्हणजे मी अजून एक ब्लाऊज मागवला होता, पण त्यापेक्षा सूत वगैरे मस्त एकदम पार, म्हणजे ज्या थोड्याशा एज्ड बाया असतात, बायका असतात, त्यांच्यासाठी पण हे एकदम छान होऊन जाणार आहे.
का बरं?
तर त्यानंतर हे पहा, हे एक ब्लाऊज आहे ब्लॅक कलरचं. तर कसं वाटतं, छान आहे ना? तर उठतं कुठल्याही साडीवर होतं आणि पूर्ण ब्लॅक काय आम्हाला घालायचं नाही, तर हे छान मला होऊन जाईल.
काय नीट कर ना, कळते का काय?
तर असा छान एक ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर त्यानंतर आहे ना, ह्या साडीचा तुम्हाला नक्की एक व्ह्यू म्हणजे हे येणार आहे.
नीट कर ना, खोल ना, कळते का? कळते का काय काय समजत नाही. हे काय हे कुठं काय, हे कुठं
तर पहा, तुम्हाला फक्त मी दाखवते आत्ता कशी वाटते साडी, मला नक्की सांगा. तर हे पहा,
काय?
हे पहा, खूप छान आहे. पूर्ण बुट्टी आहे साडीवर आणि खूप सॉफ्ट सूत आहे त्याचं.
घे. आता इथं लिहिलं, इथं लिहिलं असतं तर काय झालं असतं?
तर ही एक नवीन घेतलेली आहे. याला इकडून ह्या बाजूने असे गोंडे वगैरे आहेत.
इथं पूर्ण विराम कोण द्यायचं?
तर छान आहे साडी, पहा, मस्त एकदम छान आहे. तर व्हिडिओ त्यांना थोडासा वेगळा कलर दिसतोय, पण खूप छान आहे साडीचा रंग, खूप खूप सुंदर आहे, खूप सिल्की.
तुला कुठं दिलं शब्द कुठे आहे तुझा? इथं लिहायचं, इथं असं.
तर वेअर केल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्की दाखवेल ती साडी.
इथं खाली तुझ्या बापाने लिहिलं हे खोड पहिले सगळे, ते खोड सगळे खाली ते.
तर अजून एक साडी आहे आपली. तर ही साडी घेतलेली आहे काहीतरी 700 का काही रुपयाला आहे.
त्याचे पैसे त्या बोलायचे माहिती बरं का?
तर हे पहा, या पद्धतीने याचं
इथं दे पुढं.
बस.
स्टिक केलेल्या आहेत ह्या. आणि ह्याच्यामध्ये जे आहे ना, हे पहा, तुम्हाला मी जवळून दाखवते. तर हे असं आहे. तर कसं वाटतंय मला सांगा हे.
बरोबर आहे ना हे?
तर ह्याच्यामध्ये खूप सारे असे कलर आहेत. तर ह्याच्यावर मला ब्लाऊज शिवायचा आहे, तर नक्की सांगा कुठला छान वाटेल.
चल आता झालं. हे चुथोड पर दिवसा एखादा मादरचोद
तर व्हाईट एक होईल, व्हाईट पण मला वाटतं चांगला वाटेल, पण बघू चला कुठला भेटतोय त्याच्यावर डिपेंड.
मार खाऊ ना. घे ना अभ्यास कर, घे ना अभ्यास कर, घे ना, घे ना.
तर अशी आपली खरेदी होती. तर माहेरावरून आलं का भाजीपाला वगैरे खूप सारा असा मिळून जातो.
घरावर
तर हे पहा, शेवग्याच्या शेंगा वगैरे खूप आहेत, खूप आहेत अजून. हे लिंबू वगैरे आहेत. तर लिंबू वगैरे खूप छान छान भेटले.
कौल,
त्यानंतर हे पहा मी घोसाळे.
घरावर कौल आहे.
तर भाजी तर मी काही कधी केलेली नाही आहे, पण म्हटलं याची भजी काढू. तर मस्त कवळे असे भोपाळे घोसाळे इथे पहा. तर त्यानंतर आहे ना हे मखाने वगैरे सगळं आणलेलं आहे.
थांब ते दुसरं गेलं.
याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता. तर मला करायचे आहेत खजूरचे लाडू.
आपल्याला नीट करता येणार झालं का?
तर मेथीची भाजी आणलेली आहे.
तो घाई करते रे मादरचोद.
तर मेथीची भाजी सकाळची बनवणार आहे. पूर्ण निसून वगैरे माहेरावरून भाजी आलेली आहे.
तुम्हाला भेटणार यायचं
खूप छान भाजी, खूप मस्त आहे पहा, पान किती छान आहे.
घरावर.
आणि ह्या आहेत आपल्या घेवड्याच्या शेंगा. तर तुम्ही यांच्या शेंगांना काय म्हणता मला माहीत नाही. ह्या अशा घेवड्याच्या शेंगा आहेत.
त्याची मला भाजी पण बनवायची आहे, तर भाजी डब्याला होऊन जाईल.
कौल
तर अशी ही माहेरची पाय एवढी मोठी बॅग अशी भरून आणलेली होती.
कला देऊन मागतो, कलर मागतो काय काला देऊन दाखव.
तर एवढं असं पॅक सामान, तर ह्याच्यात ना खूप छान बसतं सामान. तर ही मी यात्रेत घेतलेली आहे.
दाखव.
तर खूप छान आहे बरं का बॅग, म्हणजे पॅकिंगसाठी.
आहे.
लांबून जर ट्रॅव्हलिंगमध्ये काय आणायचं असेल तर होऊन जाते. तर चला, अजून बाकीचा व्हिडिओ खूप मोठा नको, तर अजून आपले बाकीचे पण आहे ते मी तुम्हाला दाखवते.
कोण आहे?
तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन ही दाबा, म्हणजे तुम्हाला आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील.
नेमकं कुठं दिलं? इथे द्यायचं खाली इथं असं जवळ एवढं लांब द्यायचं नाव नाही दिलं का?
आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा.
तर भेटूयात आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार.
हा. नौका किनारी खाली.
तर चला, भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.